रडू नको बाळा, सतू नको बाळा, रडू नको बाळा, सतू नको बाळा, मला मला लई काम मला बाळा, मला मला लई काम मला बाळा. रडू नको बाळा, सतू नको बाळा, मला मला लई काम मला बाळा, मला मला लई काम मला बाळा. खोड्या करू नको बाळा, हट्ट करू नको बाळा, जिद्द करू नको बाळा, जिद्द करू नको बाळा. त्रास त्रास नको देऊ मला बाळा, त्रास त्रास नको देऊ मला बाळा, त्रास त्रास नको देऊ मला बाळा. शांत शांत बस तू बाळा, देईन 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 तुला छान छान खाऊ बाळा, देईन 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 तुला छान छान खाऊ बाळा. रडू नको बाळा, मला सतू नको बाळा, मला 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 लई काम बाळा, लई काम बाळा. फिरायला नेईन तुला बाळा, फिरायला नेईन तुला बाळा, छान छान दाखवीन तुला बाळा, छान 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 गोष्टी सांगीन तुला बाळा. फिरायला नेईन तुला बाळा, छान छान दाखवीन तुला बाळा, छान छान गोष्टी सांगीन तुला बाळा. गमत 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 छान छान गमत खायला देईन तुला बाळा. मजा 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 खूप मजा करील तुझी बाळा, करील तुझी बाळा. पण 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 मला त्रास त्रास नको देऊ बाळा, पण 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 मला त्रास त्रास नको देऊ बाळा. रडू नको बाळा, सतू नको बाळा, मला मला लई काम बाळा, मला मला लई काम बाळा. तुझा बाबा येईल, तुझा बाबा येईल, मला रागवेल, मला रागवेल, मला रागवेल, मला रागवेल, मला रागवेल, मला रागवेल. संताप येईल, संताप येईल, संताप येईल, संताप येईल. काम काम सर्व अर्ध राहून जाईल, अर्ध राहून जाईल. तुझा बाबा येईल, मला रागवेल, मला रागवेल. संताप येईल, संताप येईल, संताप येईल, संताप येईल. काम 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 सर्व अर्ध राहून जाईल, अर्ध राहून जाईल. सत्यानाश सत्यानाश पूर्ण सत्यानाश होऊन जाईल, पूर्ण सत्यानाश होऊन जाईल. वेळ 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 सर्व निघून जाईल, निघून जाईल, निघून जाईल, निघून जाईल, निघून जाईल, निघून जाईल. मग आपल्याला वेळ मिळणार नाही बाळा, मग आपल्याला वेळ मिळणार नाही बाळा, फिरायला वेळ मिळणार नाही बाळा, छान छान खायला वेळ मिळणार नाही बाळा. बाळा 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 बाळा, तू माझ्या छान छान बाळा, तू माझ्या सुंदर सुंदर बाळा, बाळा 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 बाळा, तू माझ्या छान छान बाळा, तू माझ्या सुंदर सुंदर बाळा. ऐक बाळा माझे ऐक बाळा, ऐक बाळा, रडू नको बाळा, सतू नको बाळा, काम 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 काम. खूप मला बाळा, खूप मला बाळा, मला मला लई काम बाळा, मला मला लई काम बाळा. रडू नको बाळा, सतू नको बाळा, मला मला लई काम बाळा, मला मला लई काम बाळा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.